बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
वसंत भाऊ, काय सांगाल, आज तुमची निवड झाली, काय वाटतंय?
प्रथमतः या राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री, त्याचप्रमाणे या तालुक्याचे भाग्यविधाता आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांचे मी या ठिकाणी आभार मानतो, कारण की त्यांनी माझी या ठिकाणी येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी निवड केलेली. या ठिकाणी भुजबळ साहेब असतील, त्याचप्रमाणे ह्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय मारुतरावजी पवार साहेब असतील, बनकर अण्णा, त्याचप्रमाणे संभाजीराजे पवार, अरुण मामा थोरात, दिलीप अण्णा खैरे, लोखंडे साहेब याप्रमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या पॅनलची निर्मिती झालेली होती. या मार्केट कमिटीमध्ये सत्ता आल्यानंतर प्रथमतः किसन काका धनगे हे सभापती होते, त्यानंतर सविताताई पवार ह्या सभापती होत्या व तिसऱ्यांदा आमची सभापती म्हणून निवड झाली. हा जो विश्वास या सर्व नेते मंडळींनी आमच्यावर टाकला, तो विश्वास सार्थ करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, या तालुक्याचे लोकनेते माजी आमदार मारुतरावजी पवार साहेब, ज्येष्ठ सहकार नेते बनकर अण्णा, अरुण मामा थोरात, युवा नेते सन्माननीय संभाजीराजे पवार, दिलीप अण्णा खैरे लोखंडे साहेब यांच्या सहकार्याने आज बाजार समितीच्या उपसभापती पदाची संधी मला या ठिकाणी मिळालेली आहे. मला जो या ठिकाणी उपसभापती पदाचा कालावधी मिळालेला आहे, या कालावधीमध्ये मी उपबाजारावर पाटोदा असेल, उपबाजारावर डोंगरगाव असेल आणि येवला बाजार समितीमध्ये या ठिकाणी सभापती, उपसभापती आणि सर्व संचालक मंडळाला मी बरोबर घेऊन विविध असे विकास कामं या एक वर्षाच्या कालावधीमध्ये करून शेतकरी वर्गाला खऱ्या अर्थाने बाजार समितीमध्ये न्याय कसा भेटेल आणि शेतकऱ्यांच्या शेतीमालाला बाजारभाव कसा भेटेल याच्यासाठी आम्ही या ठिकाणी बाजार समितीच्या वतीने प्रयत्न करू.
शेतकरी विकास पॅनलच्या माध्यमातून निवडणूक झाली आणि या निवडणुकीचं नेतृत्व महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार मारोतराव पवार साहेब, तसेच लोकनेते सहकार नेते अंबादासजी बनकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल निर्माण झालं. आणि नंतर निवडणूक झाल्यानंतर जास्तीत जास्त संचालक ह्या ठिकाणी या पॅनलचे निवडून आल्यानंतर तिन्ही नेत्यांनी असा निर्णय घेतला की 5 सभापती आणि 5 उपसभापती या मार्केटकरता निवड करायची. आणि त्याप्रमाणे पहिल्यांदा किसन काका धनगे यांनी सभापती निवड झाल्यानंतर त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल आल्यानंतर त्या ठिकाणी त्याचे ट्रॅक्टर लावायचे असतील तर प्रत्यक्ष त्या ठिकाणी भरपूर मोठं शेड त्या निर्माण केलं. आणि महत्त्वाचं म्हणजे गेल्या टर्ममध्ये सभापती, उपसभापती सविताताई पवार, त्याचप्रमाणे संध्याताई पगारे या दोन महिला असताना सुद्धा त्यांनी मार्केटमध्ये येण्या जाण्याचा रस्ता असेल, त्याच्यानंतर शेतकऱ्यांची जे गाड्या लावण्याचं त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण केलं पाहिजे. गेली 40 वर्ष कर्मचारी ज्या ठिकाणी काम करतात, अद्ययावत असं कार्यालय त्या ठिकाणी उभं केलेलं आहे त्यांनी. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये त्यामध्ये माझे आपले संभाजीराजे पवार असतील, वसंतराव पवार असतील, त्यांच्याबरोबर आमचे सहकार नेते अंबादासजी बनकर साहेब असतील, यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळं डोंगरगाव ह्या नवीन मार्केटमध्ये शासनाकडून जागा मिळालेली आहे. आणि भविष्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांच्या वतीने मी त्यांच्याकडे एकच विनंती करतो की पाटोदा मार्केट त्यांनी चालू केलं पाहिजे आणि डोंगरगाव मार्केटचा विकास हा त्यांच्या माध्यमातून झाला पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. त्यांना मी भुजबळ साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो.
गेल्या 3 वर्षापूर्वी आदरणीय नामदार भुजबळ साहेब, आदरणीय माजी आमदार मारुतराव पवार साहेब, आदरणीय सहकार नेते बनकर अण्णा, अरुणमामा लोखंडे साहेब, दिलीप अण्णा खैरे या सर्वांच्या माध्यमातून येवला मार्केट कमिटीची निवड झाली होती.
दीपक, हां. ओके, थोडं वर घे, थोडं वर, वर घे. दीपक, थोडा खाली घे. ओके, बस.
या निवडीच्या प्रसंगी दरवर्षी एक वर्षानंतर चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवड करायची असं ठरलं होतं.
कर वर, वर कर. दीपक, थोडा खाली. दीपक, थोडा खाली घे, तोंडात चाललंय.
अशी तिसरी टर्म आदरणीय चेअरमन म्हणून वसंतराव पवार साहेब, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन आदरणीय आमचे रतनजी बोरनारे साहेब यांची निवड झालेली आहे.
जाम झाला.
मी मनापासून शेतकऱ्यांच्या वतीनं, येवला तालुका शिवसेना उद्धव साहेबां गटांच्या वतीनं त्यांना दोघांना शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो.
निवडणूक आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय मारुतरावजी पवार साहेब, संभाजीराजे, अरुण मामा या सगळ्यांच्या एकीकरणातून पॅनल उभा राहिला होता आणि त्या पॅनल निवडून होतानाच सर्वांना संधी कशी भेटल आणि सर्व संचालक आलेले, निवडून आलेले समाधानी कशी राहायचं असं ठरलं होतं. त्याप्रमाणे आता 2 पंचवार्षिक झालेलं आहे, 2 वर्ष झालेले आहे, तिसरे त्याप्रमाणे मार्गी लागलेले आहे. या कामी तुम्ही सर्व पत्रकारही सहकार्य करता, सगळ्यांना सारखं भेटतं, त्याबद्दल तुमचा सर्वांचा मनापासून आभार मानतो. होऊ शकत नाही मित्रांनो, तुम्ही सर्वजण सहकार्य करता म्हणून कोणत्याही संस्था येवल्यामधल्या सगळ्या संस्था चांगल्या चालू आहे. आपल्या सर्वांच्या वतीने, आमच्या सर्वांच्या पुढाऱ्यांच्या वतीनं तुमच्या सर्वांच्या पत्रकारांचे मनापासून आभार मानतो. तुम्हाला पुढे चांगल्या कार्याला शुभेच्छा देतो. हात जोडून.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.